मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने होता, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व पुढील काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये कशी चढ उतार होणार आहे याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. सुरुवातीला तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, सोयाबीनच्या बाजारपेठेमध्ये सर्वात महत्त्वाची बाजारपेठ जी मानली जाते ती मध्य प्रदेश, त्या खालोखाल महाराष्ट्र. या दोन बाजारपेठा महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात. आता बघा, आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव 40, 45, 50 रुपयापर्यंत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये तो बाजारभाव 50, 55, 60 रुपयापर्यंत जाणार आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बघा, सोयाबीनची आवक जी आहे ही भरपूर प्रमाणात घटलेली आहे. परिणामी सोयाबीनचा बाजारभाव हा चांगल्या पद्धतीने वाढत आहे. येत्या काही दिवसांनी सोयाबीन बाजारभाव हा चांगला असणार आहे, पण तो कितीपर्यंत जाणार आहे सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सोयाबीनचे बाजारभाव जे सरकारने ठरवून दिलेला आहे 48-49 रुपये हा सरासरी बाजारभाव ठरवून दिलेला आहे, परंतु काही ठिकाणी त्याच्यापेक्षा कमी बाजारभाव आहे, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त बाजारभाव आहे. सोयाबीन बाजारभाव जो आहे हा सगळा मागणी पुरवठ्यावरती अवलंबून असतो. आजच्या मितीला मागणी जास्त आहे, पुरवठा कमी आहे, परंतु बाजारसुद्धा तरी पण स्थिर आहे. आता बघूया आजच्या मितीचे सोलापूर येथे आज बाजारभाव होता 4085 रुपये प्रति क्विंटल, अमरावती 4000 रुपये, नागपूर 4121, हिंगोली 4145, मेहकर 4200, सिंदखेड राजा 4100. आवकचा विचार जर केला तर अमरावतीमध्ये 5331 क्विंटल आवक आलेली आहे. लातूरचा बाजारभाव जर बघितला 4250 आणि लातूर मुरगुडचे 147 क्विंटल 4050. सरासरी बाजारभाव जो आहे तो सगळीकडे आज 4000च्या आसपास आहे. सर्वात जास्त बाजारभावाचा विचार जर केला तर 4892 समुद्रपूर, सर्वात कमी बाजारभाव वरोरा या ठिकाणी आज बघायला मिळतो. इतर ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव देवणी 39 रुपये, समुद्रपूर 48.92, सिल्लोड 40, दरोरा 37 रुपये बाजारभाव होता. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे काही ठिकाणचे आजचे बाजारभाव. येत्या काही दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला आजच्या मितीला 4000, 4100, काही ठिकाणी 4200पर्यंत बाजारभाव होते. हे होते महाराष्ट्राचे आजचे महत्त्वाचे बाजारभाव. याच्यामध्ये समुद्रपूर या ठिकाणी आज सर्वात जास्त बाजारभाव आहे, तर सर्वात कमी वरोरा या ठिकाणी 3700 रुपये बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव, कांदा मार्केट लेटेस्ट अपडेट याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.